ऐकले गावामध्ये घोर दंगल पेटली, कोणत्या विषयावरी कविता लिहावी लागली. ऐकले गावामध्ये घोर दंगल पेटली, कोणत्या विषयावरी कविता लिहावी लागली. आकाश तारे पाऊस वारा आणि फुले, आकाश तारे पाऊस वारा आणि फुले, अन्याय चोऱ्या राजकारण सगळे गुन्हे. संसार नवरा बायको की भटकणारी मने, की जी इथं खूप दिसत आहेत. संसार नवरा बायको की भटकणारी मने, कोणत्या विषयावरी अशी कविता लिहावी लागली, ज्यामुळे गावामध्ये ही घोर दंगल पेटली. मी इथे सांगून थकलो, विषयामध्ये गुंतू नका. मी इथे सांगून थकलो, विषयामध्ये गुंतू नका. चोचले या माणसांचे कवितेमध्ये मांडू नका. मी इथे सांगून थकलो, विषयामध्ये गुंतू नका. चोचले या माणसांचे कवितेमध्ये मांडू नका. माणुसकी तोकड्या शब्दांमध्ये ज्यांनी विकाया काढली, माणुसकी तोकड्या शब्दांमध्ये ज्यांनी विकाया काढली, कोणत्या विषयावरी मग कविता लिहावी लागली, ज्यामुळे गावामध्ये ही घोर दंगल पेटली. काव्य लिहुनी वाचुनी वा ऐकुनी सुधराल का तुम्ही कधी? काव्य लिहुनी वाचुनी वा ऐकुनी सुधराल का तुम्ही कधी? दंगलीची ही नशा उतरेल का तुमची कधी? दंगलीची ही नशा उतरेल का तुमची कधी? कोणतीही वेदना आता विकाया काढली, कोणत्या विषयावरी खरडून कविता काढली, ज्यामुळे गावामध्ये ही घोर दंगल पेटली. शेवटी कवितेच्याच विषयावरती लिहा फरमान सुटले. शेवटी कवितेच्याच विषयावरती लिहा फरमान उठले. पेटलेले सगळे कवी चुपचाप ते लिहिण्यास बसले. पेटलेले सगळे कवी चुपचाप ते लिहिण्यास बसले. का कुणा ठाऊक पुन्हा कविता करावी वाटली, का कुणा ठाऊक पुन्हा कविता करावी वाटली, ज्यामुळे गावातही घोर दंगल पेटली, ज्यामुळे गावातही घोर दंगल पेटली. धन्यवाद.